राज्यामध्ये शिवसेना पक्ष फोडला तो आपल्याला सगळ्याला माहिती आहे खोक्यावरती, आणि पवार साहेबांचा देखील पक्ष फोडला. उद्याच्या काळामध्ये आपल्याला आमच्या काही नेते मंडळींनी, आमच्या मित्रांनी शपथ दिली. मी या निमित्तानं आपल्याला देखील विचारतो की 2004ला बापूंच्या प्रचाराला बॅटरी मी देखील धरली होती, तेव्हा रणजित भैया आलेला नव्हता. रणजित भैया बॅटरी धरायला आलेला नव्हता. हा अभिजित पाटील छोटं का असना एक मत का असना दिलं होतं. आता खऱ्या अर्थानं बापूंची शपथ तुम्हाला आहे. जर आपल्या तालुक्याचा स्वाभिमान तुमच्यात असेल तर त्या ठिकाणी आपण देखील हा निर्णय उद्याच्या निवडणुकीत 20 तारखेला घ्याल. त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या मित्रांनी वसंतदादांची शपथ दिली. मला त्या निमित्ताने हेच सांगायचंय की दादा, आपली शपथ देत असताना 2014ला कल्याणराव काळे साहेबांचा प्रचार देखील ह्याच अभिजित पाटलानं केला होता आणि ह्यांच्याच विरोधात तुमच्यासाठी आम्ही प्रचार केला होता. आता तुम्ही दादांची त्यांच्यासाठी शपथ देताय, ह्याच्यापेक्षा मग वाईट आणि काय असेल हो? आपण या ठिकाणी सगळ्यांनी विचार करा. आताच्या काळामध्ये या राजकारणाचा स्तर आता आपल्याला उंचवायचा आहे आणि आता आपल्याला पुढच्या काळामध्ये पुढच्या पिढीचा विचार करून ज्या ज्या म्हणून गोष्टी मी आता अधिकीचा वेळ घेत नाही. माझ्या सर्व सहकाऱ्यांना, मित्रांना विनंती आहे की दादांनी जशी विनंती आपल्याला केली तशी मी आज देखील आपल्याला जाहीरपणे विनंती करतो. जरी माझं काय vitthal च्या निवडणुकीत, चंद्रभागेच्या निवडणुकीत तुमच्यावरती टीका टिप्पणी केली असेल तरी जाहीररित्या आज मी आपली माफी मागतो. माझ्या पाठीशी आपण उभा राहू नका, दोस्ताला मदत करा, vitthal परिवाराच्या नेत्याला, vitthal कारखान्याच्या चेअरमनला आमदार करा.
ज्या पद्धतीने शिवाजी सावंत सर एका बाजूने हितच गरळ वकतेत आणि त्यांनी सांगतेत की आम्हाला बाहेरचा आल्याला चालणार नाही, आणि मग आपला स्वाभिमान कुठं चाललाय हा देखील तुम्ही विचार करण्याची गोष्ट आहे. एका बाजूला मी आता अधिकीचा वेळ घेणार नाही, रोहितदादा मोडलिमला येणार आहेत. काही दिवसापूर्वी, एक 4-2 दिवसापूर्वी काही गोष्ट घडली, त्या ठिकाणी वकील साहेब उमेदवार थोडे दिवस लांब राहिला आणि माझ्या आणि दादांची इलेक्शन लावायचा बहु प्रयत्न केला, परंतु उमेदवार दादा नाहीत. आम्ही त्या ठिकाणी बगल दिली आणि त्या ठिकाणी बापू योग्य पद्धतीनं, दादा आदरणीय आहेत, दादांबद्दल ज्या दिवशी दादा निवडणुकीचा अर्ज भरायला समोर आले होते त्या दिवशी त्या ठिकाणी मी त्यांचं दर्शन घेऊन आशीर्वाद देखील मागितला. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, मी दादांना देखील विनंती करतो, दादा आपण आदरणीय आहात, वडिलांप्रमाणे आहात, तुमचा जसं रणजित भैया मुलगा आहे तसा तुमच्या मुलाप्रमाणे अभिजित देखील धरा आणि दोघांच्या डोक्यावर हात ठेवा, भले त्याच्या डोक्यावर उजवा ठेवा, माझ्यावर डावा तर ठेवा, आणि दोघाला लढ म्हणा, दोघात कोण कसा आहे त्या ठिकाणी होऊन जाऊ द्या, त्या ठिकाणी आपला आशीर्वाद त्या ठिकाणी दोघालाही द्या. आणि ही निवडणूक लोकशाही पद्धतीनं आपल्याला तुलनात्मक पद्धतीनं ही निवडणूक झाली पाहिजे. ह्या निवडणुकीचा आपल्याला मी जास्त काही बोलत नाही, पण थोडक्यात काही गोष्टी काल पण बोललो, आज देखील आपल्याला सांगतो. vitthal कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी त्या ठिकाणी मला आपण सगळ्यांनी मिळून एक संधी दिली, बंद पडलेला साखर कारखाना चालू करायचा, ज्याचं 3 लाख गाळप होतं त्याचं पहिल्या वर्षी 7,26,000 आणि गेल्या वर्षी 11 लाखापर्यंत नेलं. ऊसाचा भाव 2100 2200 वरनं 2500 2825 3000 3500 पर्यंत न्यायची संधी मिळाली. दुसऱ्या बाजूला दादांच्या कृपेनं त्या ठिकाणी त्यांना देखील जिल्हा दूध संघाचं चेअरमन केलं. हा पण सहकारी, हा पण सहकारी. जिल्हा दूध संघ 38,000 लिटर अध्यक्ष दूध कलेक्शन होतं आणि आज मात्र तो बंद पडला. दुधाचा भाव 35-36 रुपये होता, तो 25-26 रुपयावर आणला. एका बाजूला आम्ही ऊसाचा भाव वाढवला, त्यांनी दुधाचा भाव कमी केला. सहकारी साखर कारखाना आम्ही त्या ठिकाणी चालवतोय, त्यांनी या सहकारी दूध संघाच्या त्या ठिकाणी जमिनी जागा विकल्या आणि कमिशन खाल्लं.
मग कोरोनाचा काळ आठवा. कोरोनाच्या काळामध्ये पंढरपूरला मल्टिप्लेक्स मॉलमध्ये आपल्याला देखील माहिती आहे की त्या ठिकाणी मॉल मोकळा केला आणि 100 बेडचं हॉस्पिटल चालू केलं. आपल्या सगळ्याच्या सेवेला होतो. आमच्या महादेव तळेकर सरांनी भक्तनिवासमध्ये त्या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर चालू केलं आणि आम्ही त्या ठिकाणी भेट होते महादेव तळेकर सर लांबनं, आम्ही दोघ जण पेशंट पशी जायचो, त्याला औषध उपचार करायचो, भेटायचो, बोलायचो. आम्ही काय डॉक्टर नाही आणि आमची पोरं बी डॉक्टर नाहीत, पण आम्ही म्हणलो ना असं, आम्ही दोघांनी डॉक्टरच्या सल्ल्यानं फक्त गोळी देताना आधार द्यायचो आणि त्या पेशंटला बरं करण्याचं काम आम्ही त्या काळामध्ये केलं. मला एवढंच सांगायचं, रणजित भैया, आपण इथल्या कुठल्या मतदारसंघात 15 वर्ष आमदार आहात, इथल्या कुठल्या माणसाला हॉस्पिटलमध्ये बेड दिला आणि त्याला भेटायला गेला, एक फोटो दाखवा. दोघांनाही संधी समान आहे, दोघांच्याही संधीचा त्या ठिकाणी विचार तुलनात्मक करा. कोरोनाच्या त्यांच्याकडे पण साखर कारखाने आहेत, माझ्याकडे पण साखर कारखाना होता. त्यांचा साखर कारखाना देशात एक नंबर आहे, त्यांच्याकडे पण डिस्लरी आहे, आपल्याकडे पण डिस्लरी होती. उस्मानाबादच्या धाराशिव साखर कारखान्यामध्ये देश जगा महाराष्ट्रातला नाही तर देशातला ऑक्सिजनचा पहिला प्रकल्प आपण उभा केला. मला काय धाराशिवला उभा राहायचं नव्हतं, परंतु धाराशिवच्या लोकांना त्या ठिकाणी मदत करायची ही भावना मनामध्ये होती. एक रुपया न घेता त्या ठिकाणी ऑक्सिजन दिला. या राज्याच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यावेळी मला एक शब्द वापरला. त्यावेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब म्हणले, अभिजितजी, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं तुमचे आभार, याच्यापेक्षा आयुष्याला काय मोठं पाहिजे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या वतीनं आभार मानतो. कोरोना काळात केलेलं काम, तुमच्याकडे पण डिस्लरी होती, तुमच्याकडे पण कारखाने होते, का तुम्ही इथेनॉल बंद करून त्या ठिकाणी ऑक्सिजन चालू केलं नाही? का त्यात पैसे नव्हते म्हणून? मला समोरासमोर तुलना करायची आहे. मला या निमित्तानं हेच सांगायचं, आपला vitthal, माझ्याकडचे खाजगी साखर कारखाने त्या ठिकाणी भाऊ vitthal कारखाना अडचणीत होता, आपल्या खाजगी कारखान्यावर कर्ज काढून vitthal कारखान्यात पैसे टाकून तो कारखाना चालू केला. एका बाजूला खाजगीतनं आम्ही सहकारी चालवला आणि ह्यांच्या एका सहकारीतनं 4 पिलं झाली प्रायव्हेट, आणि हा सहकारी कारखान्यातनं 4 खाजगी कारखाने झाले आणि हा सहकारी कारखाना पण आता खाजगी केला. आणि मग एका बाजूला सहकारातनं खाजगीकरण आणि आम्ही मात्र खाजगीतनं सहकार वाचवण्याची भूमिका घेतली. आता हा मतदारांनी विचार करण्याची गोष्ट आहे.
ज्यावेळेस आम्हाला vitthal सभासद शेतकरी बिलं द्यायची होती, अडचण होती, आम्ही संचालक मंडळाच्या त्या ठिकाणी वकील साहेब आमच्या सगळ्याच्या उतार्यावर बोजे चढवले आणि आम्ही कर्ज काढून त्या ठिकाणी शेतकऱ्याची बिलं दिली. त्यांनी शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढले आणि स्वतः पैसे घेतले. त्या ठिकाणी ट्रॅक्टर मालकाच्या नावावर पैसे काढले, शेतकऱ्याच्या नावावर पैसे काढले, शेतकऱ्याच्या प्रपंचाला अडचण आणली, शेतकऱ्याचे दिवस त्या ठिकाणी खराब केले. आम्ही आमच्या परीनं उसाला भाव जास्त देऊन शेतकऱ्याच्या जीवनात आनंद आणण्याचं काम केलं. ही तुलना त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. ही तुलना करत असताना ते आमदाराचे पुत्र आमदार करायचे का शेतकऱ्याचा पोरगा आमदार करायचा, ही उद्याची निवडणूक आहे. मी अधिकीच बोलणार नाही, कारण मोडलिंबला पुढची सभा आहे, परंतु आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात. मला या संख्येवरून, या माझ्या मायबाप जनतेच्या विश्वासावरून जरी नेते
मंडळीने थोडा कानाडोरा केला तरी देखील ही जनता माझ्या पाठीशी राहील हा मला विश्वास वाटतोय. ज्या maharashtra मध्ये वयाच्या 84 वर्षी हा एक योद्धा लढतोय आणि त्याला साथ देण्यासाठी, शरदचंद्र पवार साहेबांना साथ देण्यासाठी त्या ठिकाणी माझ्यावरती कितीतरी कारवाया झाल्या, त्या ठिकाणी रेड पडली, कुलप लागली, काही झालं तर त्या ठिकाणी गनिमी कावा करून त्या ठिकाणी सुटून परत पवार साहेबांपाशी आलो. आणि मग ज्यांनी आता दादांनी सांगितलं तसं भाऊ असतील बापू असतील, 3 पिढ्याचं पवार साहेबाचं नातं त्या ठिकाणी कशासाठी आपण त्या ठिकाणी करताय हे गोष्ट आपण आत्मपरीक्षण करावे. उद्याच्या निवडणुकीत उद्याचं मतदान हे शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला 2 नंबरच्या पुढचं बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्याल अशी मला खात्री वाटते. मी अधिकीच बोलणार नाही, पुढची सभा असल्यामुळं, पण आपण सगळेजण उद्याच्या काळामध्ये आपले सर्व नेते मंडळी हे आदरयुक्त आहेत, आदराचे स्थान आहे. मी यांच्यावरती एकही शब्द बोलत नाही आणि माझी कृपा आहे, विनंती आहे की आपण कारण नसताना जी माणसं आपली नाही ती, जी माणसं आपल्याला कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी आपलं समजत नाही ती,
त्यांच्यासाठी कारण नसताना आपण एकमेकाला बोलत आपले वाद वाढवू नये.
मी माझ्या बाजूनं वाद कुठलाही करणार नाही. आपण आपल्या बाजूनं लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढो. मतदार आहे, सुज्ञ आहे आणि मला खात्री आहे की आज जसा आमचा दोस्त महादेव तरेकर सर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला आला, तशी जनता देखील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि उद्याची निवडणूक ही जनतेनं हातात घेतली आहे. ही निवडणूक अभिजित पाटलाची नाही, ही निवडणूक आता शरदचंद्र पवार साहेबांची आहे. शरदचंद्र पवार साहेबांना
उद्याच्या निवडणुकीत निवडून आणायचंय, maharashtra चं सरकार बनवायचंय आणि म्हणून माढा मतदारसंघाचा आमदार देखील पवार साहेबांच्या विचाराचा द्यायचा आहे. मी अधिकीचा वेळ घेत नाही. आपण खासदार बदललाय, आता आमदार नवा खासदार तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून निवडून द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.